नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि गुड मॉर्निंग. इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहोत, जे की ठाणे महानगरपालिकेची भरती. <clears throat> तर ठाणे महानगरपालिकेच्या भरतीची जाहिरात आज न्यूजपेपरमध्ये प्रसिद्ध आलेली आहे. <clears throat> त्या विविध पदांसाठीची भरती जाहीर आणि त्याची अधिकृत वेबसाईटवरती त्याची तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकतात. अभियांत्रिकी आणि टेक्निकल म्हणजे त्याचप्रमाणे टेक्निकलच्या पोस्टसाठी तुम्हाला एक चांगली संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. तर ही जाहिरात त्या ठिकाणी न्यूजपेपरमध्ये प्रसिद्ध झालेली आहे. तर कनिष्ठ अभियंता ह्या पदांची माहिती, तर ज्युनियर इंजिनियर सिव्हिलच्या त्या ठिकाणी जागा आहेत 24 TMCमध्ये. त्याची वेतन श्रेणी असेल 41,800 ते 1,32,300. त्याचप्रमाणे ज्युनियर इंजिनियर मेकॅनिकल ह्याच्या व्हॅकंट सीट्स आहेत 16 आणि त्याची श्रेणीसुद्धा तेवढीच आहे. तसेच ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल त्याचीसुद्धा व्हॅकंट सीट्स आहेत 4 आणि त्याची वेतन श्रेणीसुद्धा वरील दोन संवर्गांसारखीच आहे. तर महत्त्वाच्या काही तारखा आहेत इथे. तर <clears throat> अर्ज सादर करण्याची तारीख कधीपासून सुरू होते आणि कधी संपते हे आपण बघूयात. 12 ऑगस्ट 2025 पासून तुम्हाला ॲप्लिकेशन सबमिट करता येतील तुमचे आणि 2 सप्टेंबरपर्यंत ते व्हॅलिड असेल. तसेच ऑनलाईन पद्धतीने शुल्क भरणा करण्याची जी तारीख असेल ती म्हणजे 2 सप्टेंबर. म्हणजे तुम्ही ऑनलाईन जे काही पेमेंट तुम्ही पे करणार असाल ते 2 सप्टेंबरपर्यंत तुम्ही करू शकतात. तसेच जे काही <clears throat> admit card असेल तुमचं ऑनलाईन एक्झामसाठीचं, ते एक्झामच्या 7 दिवस अगोदर त्या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल करून देण्यात येईल. आणि एक्झामची जी काही तारीख असणार आहे ती सुद्धा ठाणे महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती उपलब्ध असेल. आता जे काही ॲप्लिकेशनची जी फीज असणार आहे आपली ती या ठिकाणी दिलेली आहे. तर ओपन संवर्गासाठी जी फी असणार आहे 1000 रुपये आणि ओपन सोडून बाकीचे संवर्ग जे असतील म्हणजेच OBC वगैरे किंवा मागास वर्ग, अनाथ वर्ग, त्यांची फीज असणार आहे 900 रुपये. आता ही जी फीज असणार आहे तुम्हाला ही ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला <clears throat> submit करावी लागणार आहे. दुसऱ्या ठिकाणी कुठला ऑप्शन नाही आहे आणि ही नॉन रिफंडेबल असणार आहे ही फीज. जरी एक्झाम कॅन्सल वगैरे झाली किंवा पदभरती रद्द झाली तरी देखील ही फीज परत मिळणार नाही असं त्यांनी इथे स्पेसिफिकली मेन्शन केलेलं आहे. आता या ठिकाणी जे काही एज्युकेशन क्वालिफिकेशन्स जे असतील एक्झामला लागणाऱ्या किंवा मग परीक्षेचा पॅटर्न जो असेल तो या ठिकाणी यांनी नमूद केलेला नाही किंवा स्पेसिफिकली मेन्शन केलेलं नाही. आपण आत्तापर्यंत असं समजू की मागच्या जेवढ्या एक्झाम झाल्या होत्या तो त्यासारखाच असेल. म्हणजे एज्युकेशन क्वालिफिकेशन म्हणजे डिग्री स्टुडंट्स अलाउड आहेत का किंवा फक्त डिप्लोमासाठी अलाउड आहे, हे सगळं आपण <clears throat> या ठिकाणी यांनी नमूद केलेलं नाही आहे. पण ते वेबसाईटवरती कधी ना कधी <clears throat> त्यांचं अपडेट येईल, त्यानुसार आम्ही तुम्हाला कळवूच.
तर आपल्या जे काही MNCs किंवा ज्युनियर इंजिनियरच्या ज्या काही डायरेक्ट रिक्रुटमेंट्स एक्झाम होतात, तर त्याची एक बॅच त्या ठिकाणी आपण लॉन्च केलेली आहे. ती बॅच असणार आहे ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही मोड्समध्ये. त्या टेक्निकल <clears throat> आणि नॉन टेक्निकल हे दोघं विषय संपूर्ण पद्धतीने तुम्हाला शिकवण्यात येतील. तर ह्या बॅचसाठीचे ॲडमिशन सध्या ओपन आहेत. तुम्हाला जर काही त्याबद्दल इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही ह्या दोन नंबर्सवरती कॉन्टॅक्ट करू शकतात. तसेच एक 12,000 प्लस MCQचं एक बुक पब्लिश झालेलं आहे आपलं. त्यात MCQs with explanation आहेत. त्या टेक्निकलचे MCQs तुम्हाला ह्या बुकमध्ये मिळतील आणि नॉन टेक्निकलचे MCQs जे असतील ते हा तुम्हाला QR code scan करून त्या ठिकाणी अवेलेबल होतील. Thank you.